ताई, आज हिंगणाचा जो मोफत शिबिर लावला आहे आणि समाज कल्याण जिल्हा परिषदद्वारे जो कार्यक्रमाचं आयोजन केलं, काय सांगाल?
नागपूर जिल्हा परिषद शेष फंडाअंतर्गत संपूर्ण सहाच्या सहाही विधानसभा ज्या रामटेक लोकसभेमध्ये येतात, तिथे आपण एक शिबिर लावलेलं आहे. ग्रामीण जनतेच्या दारी जिल्हा परिषदच्या योजनांची वारी. जिल्हा परिषदच्या शेष फंडाच्या योजना असो की शासनाच्या योजना असो, त्या गोरगरीब जनतेपर्यंत आणि गरजू लोकांपर्यंत पोहोचल्या पाहिजे. प्रत्येक व्यक्ती पंचायत समितीमध्ये येणं गावगाड्यातून त्यांना शक्य होत नाही आणि त्यांना वारंवार त्रास होत असते. म्हणून आमचे मार्गदर्शक, आमचे नेते सुनील केदार साहेब यांच्या मार्गदर्शनात आम्ही मागच्या 4.5 वर्षामध्ये जिल्हा परिषदमध्ये काम करत आहोत आणि त्यांच्या मार्गदर्शनातून आम्ही हा कार्यक्रम अख्ख्या 4.5 वर्षापासून प्रत्येक तालुका लेवलवर असो की विधानसभे लेवलवर हा कार्यक्रम आम्ही राबवत आहोत. आणि याच्या मागचा एकच दृष्टिकोन आहे की गोरगरीब लोकांना या योजनांचा लाभ व्हावा, यासाठी हा मेळावा लावलेला आहे. आणि या मेळाव्यासोबत सोबत नागपूर जिल्हा परिषद आरोग्य विभागाअंतर्गत मोफत रोगनिदान शिबिरसुद्धा या ठिकाणी लोकांकरिता लावलेलं आहे. याचा मागचा दृष्टिकोन एक आहे की तज्ज्ञ डॉक्टर, एक सामान्य माणसाला जर तज्ज्ञ डॉक्टरला कडे दाखवतो म्हटलं किंवा कुठली बिमारी असेल तर त्याला टेस्ट करण्यासाठी जायला 1000 रुपये फीस त्यांना मोजावी लागते आणि ते ग्रामीण जनतेच्या लोकांना शक्य नाही आहे. म्हणून नागपूर जिल्हा परिषद आरोग्य विभागाअंतर्गत हा कार्यक्रम आपण मोफत रोगनिदान शिबिर या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि त्यांना लागणाऱ्या औषधी यासुद्धा या शिबिरामध्ये मोफत आपण देणार आहोत. एक चांगलं काम सुनील केदार साहेबांच्या मार्गदर्शनात आणि जिल्हा परिषद अध्यक्ष मुक्ताताई कोकटे यांच्या नेतृत्वात आम्ही जिल्हा परिषदचे सर्व पदाधिकारी, जिल्हा परिषद महाविकास आघाडीचे सदस्य जिल्हा परिषदमध्ये आम्ही चांगलं काम करत आहोत.